शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
संगमनेर तालुक्यातील वडगावपान येथील सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेच्या DK More जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात तब्बल 37 वर्षानंतर इयत्ता 10वीच्या सन 1986-87 बॅचचा अनोखा स्नेहसंमेलन सोहळा आज रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत विद्यालयाच्या स्वामी विवेकानंद सभागृहात उत्साहात पार पडलाय. स्नेहसंमेलनाच्या सुरुवातीला उपस्थित गुरुजनांवर फुलांची उधळण करत गुरुजनांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून गुरूंबद्दल आदरभाव व्यक्त करण्यात आला. तदनंतर सरस्वती माता आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. त्यानंतर सर्वच उपस्थित गुरुजनांची पाद्यपूजा माजी विद्यार्थिनींच्या वतीने औक्षण करत संपन्न करण्यात आली. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जनता विद्यालयाचे सेवानिवृत्त प्राचार्य JS Ghule यांनी भूषवले. अध्यक्षपदाची सूचना विजय पुंजाजी थोरात यांनी मांडली, तर तिला अनुमोदन अरुणभाऊ कुळधरण यांनी दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांनी आपला अल्पपरिचय गुरुजनांना करून दिला. यावेळी सर्वच उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सर्वच उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना सर्व शिक्षकांनी माजी विद्यार्थ्यांविषयी असणारा स्नेहभाव व्यक्त केला. माजी विद्यार्थी स्नेहसंमेलनाप्रसंगी विचारमंचावर संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतापराव उर्फ बाबा ओहोळ, Ghule sir, Dattatray Chaskar sir, Nirhali sir, Mandlik sir, Gunjal sir, Pawar sir, Kardile sir, Kardile madam, Bhoje sir, More sir, Kolhe sir, Shivaji Gadge sir, Inamdar sir हजर होते. स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्तानं सन 1986 ते 1987 सालच्या इयत्ता 10वी बॅचच्या 100हून अधिक माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अरुणभाऊ कुळधरण, दत्तात्रय कुळधरण, सखराम थोरात सर, प्रभाकर केरे, सोमनाथ काशीद यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधाकर थोरात सर यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार कडलक सर यांनी मानले. यावेळी सर्वच विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देत गौरव करण्यात आला. तब्बल 37 वर्षानंतर इयत्ता 10वी सन 1986-87 सालच्या सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येत अनोख्या पद्धतीनं संस्मरणीय स्नेह मेळावा साजरा केला.
नमस्ते. जनता विद्यालय वडगावपान या 1986-87 या शैक्षणिक वर्षातील स्नेह मेळावा आज रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी 1986-87 या शैक्षणिक वर्षामध्ये जे गुरुजन वर्ग आम्हाला शिकवायला होते, ज्यांनी अध्यापनाचं काम केलं, ते सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आम्ही जवळपास 100 विद्यार्थी त्या बॅचला होतो. अ आणि ब अशा दोन तुकड्या होत्या. त्या दोन्ही तुकड्यांमिळून आज आम्ही या ठिकाणी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी संभाजीनगर, पुणे, नाशिक, अहमदनगर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये कार्यरत असणारे सर्व विद्यार्थी आपल्या सपत्नीक या ठिकाणी हजर झालेले आहे. त्या सर्वांचं मी गेट टुगेदर समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. सुरुवातीला सकाळी ग्रुप फोटो काढल्यानंतर नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रम संपल्यानंतर दुपारी 1 वाजता उत्तम अशा भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्वजण उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. या सर्वांचे या गेट टुगेदर समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो.
प्रथम मी आमची जी बॅच आहे 86-87, या 86-87 बॅचच्या वतीनं आलेल्या माझे जे सर्व मित्र, म्हणजे गेट टुगेदर समितीच्या सदस्य या नात्याने आलेले माझे सर्व मित्र, सर्व शिक्षक लोक यांचे आभार मानतो. आणि आज या ठिकाणी आम्ही जवळजवळ 37 ते 38 वर्षांनी एकत्र येत आहोत. यातील काही मुलांना आम्ही बघितलं पण नाही. यातले अनुभव एक सांगतो. एक सुदाम नावाचा मुले मुले म्हणून एक मुलगा आहे. तो मला म्हणजे फक्त आमचं फोनवर बोलणं व्हायचं, पण प्रत्यक्ष त्याला मी मला बघितलं नाही, मी त्याला बघितलं नाही. आज तो फक्त त्यांना मला माझ्या आवाजातून करून ओळखलं, तू अरुण कुलधरण का. म्हणजे आजचा जो क्षण आहे, आमचे जे शिक्षक लोक आलेले इतके भारून गेलेले आहे. फक्त आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक होते ते जरा जास्त आजारी असल्यामुळे ते कार्यक्रम BR Gawande sir म्हणून, तर त्यांनी एक लेख लिहून पाठवलेला आहे आणि ते सुधाकर थोरात ते वाचून दाखवणार आहे. त्यांनी खंत केली की हा कार्यक्रम मुलांना तुम्ही 10 ते 15 वर्षापूर्वी अगोदर घ्यायला पाहिजे होता, थोडा लेट झाला, या कार्यक्रमाला मी येऊ शकत नाही, माझी लई इच्छा होती पण मी आजारपणामुळे येऊ शकत नाही. तर त्याचप्रमाणे आमच्या वर्गातील ज्या मुली आहेत त्या इतक्या उत्स्फूर्तपणे आता कार्यक्रमामध्ये येऊ राहिलेल्या आहे. त्यांची इच्छा होती बऱ्याच दिवसापासून हा कार्यक्रम करण्याची, त्या मुली पण सर्व खुश आहेत. तर मी या दहावी अ व ब 86-87 बॅचच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचे, त्याचप्रमाणे मित्रमैत्रिणींचे, सर्व शिक्षक लोकांचे, इतर कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानित आहे. धन्यवाद.
1986-87ची ही दहावीची बॅच या ठिकाणी त्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपण आपला पाठीमागचा जो काळ आहे त्या काळाच्या संदर्भात आणि सगळेजण मित्रमंडळी आता आपण काय करतो आहोत हे त्यासाठी ते एकत्र आलेत. आणि एकत्र आल्यानंतर आपला जो उत्कर्ष आहे, आपण जे मोठे झालेलो आहोत, ज्या गुरुजनांच्या कर्तृत्वामुळे आपण ह्या स्थितीला येऊन पोहोचलेलो आहोत, या सर्व गुरुजनांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी त्यांना एकत्र या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि आम्हालाही खूप आनंद वाटला की त्या काळातले आम्ही असे विद्यार्थी घडवलेत की आज त्यांनी एक चांगल्या प्रकारचं स्वतःचं व्यक्तिमत्व आणि स्वतःचं कुटुंब आज या ठिकाणी ठेवलेलं आहे. तो काळ म्हणजे पूर्वीचा काळ अत्यंत गरिबीचा आणि अशा गरिबीच्या काळातली ही जे लहान लहान मुलं शाळेत यायचे, त्यांच्यावर झालेले संस्कार आणि त्या संस्कारामुळं आज ते विविध प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये आणि उच्च दर्जाच्या अवस्थे स्थितीमध्ये आज ते राहत आहेत. खूप आनंद वाटला सगळ्यांना भेटून. धन्यवाद.
87ची जी बॅच आहे वडगाव पाणीतील, त्या बॅचनं मुद्दामहून त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना एकत्र बोलवलं आणि ते सुद्धा एकत्र आले. त्यामुळं आम्हाला फार आनंद झाला. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांच्यावर रागावलं असून कधी कधी मारलंसुद्धा असेल, कारण त्यावेळेस मारल्याशिवाय काय गत्यंतर नव्हतं. आम्ही भरपूर पोरांना तुडवलं, परंतु पोरं नीट झाली, चांगल्या व्यवसायाला लागली, नोकऱ्यांना लागली, यात आम्हाला फार आनंद आहे. पुन्हा एकदा या सर्व बॅचचं मी कौतुक करतो. धन्यवाद.
शाळेशी संबंध, कारण मला मराठी मीडियमला जायला सुरुवात झाली बालवाडी आणि सह्याद्री इंग्लिश मिडियम स्थापन संगमनेर आणि पहिल्या बॅचचे विद्यार्थी आम्ही. तेव्हापासून ते संबंध तुटला, परंतु नाव लखनौची शाळा पाहिली. तिथून गौतम पब्लिक स्कूल, तिथून वाडिया कॉलेज, पुन्हा सह्याद्री आणि शिक्षणमध्ये थांबलो. परंतु या सगळ्या आज जेवढे तिथे बसले यांच्याशी व्यक्तीचा संबंध असायचा कायम. जनता विद्यालयामध्ये माझ्या मनात काही कुतूहल असायचं. ज्यावेळेस आम्हाला एखाद्या दिवशी सुट्टी असायची तर सकाळी शाळा असायची, यांच्या शाळेत जाणे येणे, सरांबद्दल अतिशय आत्मीयता असायची या लोकांना. आज मला आठवतं का प्रत्येक मग स्वर्गीय लखनवी सर असतील, आज आपल्या प्रपोजल म्हणून उपस्थित असलेले गवांदे सर असतील, देशमुख सर असतील, झावरे मॅडम, बरोबर ना? म्हणजे एक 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 जर नाव काढलं, इतके नाव आहेत का ज्यांचं खूप मोठा या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगळा ठेवा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण शाळेतून बाहेर जातो आणि एक आपल्या परिवाराकडे, आपल्या संसाराकडे नंतर विसरून जातो. खूप दिवस आपण कसे जगलो, परंतु नंतर एक क्षण असा येतो का सगळं फ्लॅशबॅक जातो आपण आणि मग लक्षात येतोय कारण ते जीवन एक वेगळं होतं. रियुनियन खरं तर त्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आता मला जसं तुम्ही आज एक बॅच करताय, आम्ही वर्षातून 5-6 रियुनियन होतो. जीपीएस होतो, सह्याद्री इंग्लिश मीडियम.
नमस्कार करतो. माझा अनुभव सांगायचा म्हटलं तर माझा एक दिवस गेला नाही की मी कोणाची खोडी काढली नाही. एक दिवस गेला नाही की यांच्या कोणाकडून मला शिक्षा भेटलेली नाही. घुले सरांनी प्रत्येक वेळेस वडिलांना बोलवून आणले, तर वडील जर नसले तर भाऊ, त्यांच्याशिवाय मला आतमध्ये येऊन दिले नाही. पण त्यांच्यामुळे मी जे घडलो, आज मी कमीत कमी 16,000 विद्यार्थी एकटा हँडल करतो. त्याच्यात कमीत कमी महाराष्ट्र आणि भारतातले विद्यार्थी आहे सगळे. त्यात कोण कसं हे काही सांगता येत नाही, पण ती ही जी शिस्त लावलेली आहे मला, ते सगळे सरांनी लावलेली आहे. त्याच्यामुळं आज मी 30 वर्षापासून अमृतवाहिनीला सुरक्षा अधिकारी म्हणून काम करतो. त्याचा फायदा मला आज होऊ राहिला. त्याच्यात सांगायचं म्हणजे माझा एक छोटा मित्र होता लक्ष्मण कुटे, त्याचा मी रोज नाक उडायचो. एक दिवस शेवटी चिडून त्यांनी माझ्या हातात कर्कटक आरपार खुपसलं. मी कोणाला सांगितलं नाही. वा हा तो ये. त्याच्यानंतर एक सीताराम जाधव म्हणून विद्यार्थी होता, गाडी चालवून.
मी म्हटलं, माझं नाव बदलायचं नाही. त्यांच्याशी पहिल्या दिवशी वादवाद झाला. मी म्हटलं, माझं आडनाव पण बदलावं, माझ्या वडिलांचं नाव गेलं, आता माझं तरी नाव राहू द्या, मला अंजली नाव नकोय, माझं माझंच नाव. तर त्यांनी हट्टात धरलं, अंजलीच ठेवलं. तर अशा खूप म्हणजे आता फेसबुकवर आपण आहोत, पण आता मी अंजली तांबे, माझ्या जुन्या मैत्रिणी मला ओळखत नाही, कारण त्या कशा ओळखणार कोण अंजली तांबे. असंही होतं. जर आपलं आपलं दुर्गा थोरात तांबे, मग बरोबर ओळखतात सगळ्या मैत्रिणी. आता फेसबुकचं सगळं जग असं आहे, इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, परत आपलं आता एक ग्रुप खूप झाले, आपल्या व्हॉट्सअपवर खूप ग्रुप झाले, तुमचाही व्हॉट्सअप ग्रुप असेल. तर असा खूप गमतीचा व्हॉट्सअप आता आमच्या धोरव्याला पण मी साधारण 72 साली मी सातवीला होते झेडपीच्या शाळेमध्ये. आणि आता आमचं पण गेट टुगेदर घ्यायचंय. सगळेजण खूप थकलेले, काही जण कसे, काही जण कसे, काही टवटवीत अजून, काही कसे. आता वेगवेगळ्या माणसाची शक्ती म्हणजे प्रवृत्ती प्रत्येक कुटुंबाच्या याच्यानुसार त्यांना झालेल्या व्यापारानुसार असते. तर असं आम्ही आमच्या शाळेत मी नंतर हॉस्टेलला होते, तिथं आम्ही गेट टुगेदर घेतलं. गमतीचा भाग सांगते. बागेश्वर जवळ एका हॉटेलमध्ये ते ठेवलं होतं 10-12 वर्षापूर्वी आणि मला जायला खूप उशीर झाला आणि मी काउंटरवर गेले आणि विचारलं, इथं काही मुली आलेल्या आहेत का? ते म्हणजे, मुली? इथं कोणी मुली नाही आल्या, कारण तेव्हा सगळ्या
आचार्य ज्ञानदा. माझी 1986-87ची बॅच आहे. आज आम्ही तब्बल 37 वर्षांनी एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं सगळ्यांच्या ज्या भावना ज्या आहेत त्या आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत आहेत आपल्याला. कारण आज बालपणीचे मित्रमैत्रिणी जेव्हा भेटले त्यावेळेस काय वाटतं हे आपल्या सगळ्यांनाच आनंदित वाटतं. आज आमचे सगळे शिक्षक गुरुजन आज इथे आमच्या याला निमंत्रणाला मान देऊन आलेले आहेत, त्यामुळं मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते. आज त्यांनी आज आम्हाला खूप छान घडवलंय. वेळप्रसंगी मारला असेल, रागवले असतील, पण त्यांच्या रागवण्यामुळं मारण्यामुळं आज मी जी काही उभी आहे ती त्यांच्याच आशीर्वादामुळे उभी आहे. आज मी स्वतः शिक्षिका आहे, पण मला वेळोवेळी ज्यावेळेस मी वर्गात जाते, शिकवते, त्यावेळेस मला माझे गुरुजन आठवतात. त्यामुळं मी अजून चांगली व्यवस्थित शिकवू शकते. आणि मी माझ्या ह्या 87च्या बॅचला एवढंच म्हणेल की रुक ना तू थक ना तू, रुक ना तू थक ना तू, उड़ान अभी बाकी है, आसमां खत्म हुआ तो क्या, जमी अभी बाकी है, जमी अभी बाकी है.